येत्या कालावधीत एक लाख कोटींची कामे फक्त कोकणसाठी सुरू करणार असल्याची मोठी घोषणा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली. नव्या मुंबई गोवा महामार्गावर येत्या दोनशे वर्षात एकही खड्डा पडणार नाही अशीही ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
आजचा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आज देशामध्ये ज्या रस्त्यावर सगळ्यात जास्त अपघातात लोक मृत्युमुखी पडतात त्यामध्ये मुंबई गोवा या रस्त्याचं नाव आहे. मला या गोष्टीचं नेहमी दुःख आहे की आपल्या देशामध्ये पाच लाख ॲक्सिडेंट होतात आणि दीड लाख लोक दरवर्षी अपघातात मृत्युमुखी पडतात. आणि त्याहून वाईट गोष्ट अशी आहे की मी मंत्री झाल्यानंतर अपघातांच्या संख्येत का कमी होण्याच्या ऐवजी चार पर्सेंट वाढ झाली. आणि म्हणून मी असं ठरवलं की दोन किलोमीटर जे रस्ते आम्ही बांधत होतो ते आता तेवीस किलोमीटर पर डे झाले आहेत आणि त्याला चाळीस किलोमीटर पर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न यावर्षी यशस्वी होऊ असा मला विश्वास आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं कोणतं काम असेल तर या देशामध्ये अपघातात मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांचे प्राण कसे वाचवले पाहिजे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की ज्यावेळी आमच्या सरकारचे पाच वर्ष पूर्ण होतील त्यावेळी कमीत कमी पन्नास टक्के लोकांचे प्राण आम्ही निश्चितपणे वाचवू असा आम्ही आपल्याला विश्वास देऊ इच्छितो. जे व्हायला नव्हतं पाहिजे, आधी जर काम झालं असतं त्या लोकांचे प्राण वाचले असते अशी खंत माझ्या मनामध्ये आहे. पण तो पूल वाहून गेला, त्यात लोक मृत्युमुखी पडले आणि एकशे ऐंशी दिवसात बांधू म्हणून आम्ही ठरवलं होतं, पण तो एकशे पासष्ट दिवसात निश्चितपणे बांधून पूर्ण झाला. ही आपल्याकरता खऱ्या अर्थाने त्या सर्व शहीदां त्या याच्यात मृत्युमुखी पडणाऱ्या लोकांकरता एक श्रद्धांजली आहे. मला आठवतं की मी जेव्हा बांधकाम खात्याचा मंत्री होतो तेव्हा माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे मला नेहमी विचारायचे की मुंबई गोवा रस्ता झाला नितीन, पण मुंबई गोवा कसा होईल? मी त्यांना म्हणालो आपण हा रस्ता करू. मी त्यावेळी खूप प्रयत्न केले पण पर्यावरणाची परवानगी मिळाली नाही. पण आज हा रस्ता पूर्ण होणं ही एका अर्थाने या रस्त्याचं स्वप्न बघणाऱ्या बाळासाहेब ठाकरेंना एक श्रद्धांजली. त्यामुळे आज अनेक चांगल्या चांगल्या गोष्टीची कामं हातात घेण्यात आलेली आहे आणि मला विश्वास आहे की कोकणाचा यामुळे निश्चितपणे विकास होणार आहे. महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकार मिळून हा विकास करण्याकरता आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये या कामाकरता कुठेही पैसा कमी पडणार नाही महाराष्ट्रात निश्चितपणे तीन लाख कोटी रुपयाची कामं आम्ही करतोय. त्यापैकी कोकणात चाळीस हजार कोटीचं पॅकेज म्हटलं पण ते पन्नास हजार कोटीचं झालेलं आहे आणि पन्नास हजार कोटी रुपये पोर्टचं आहे, म्हणजे एक लाख कोटी रुपयाची कामं येत्या तीन वर्षामध्ये पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ज्यातून कोकणातल्या निश्चितपणे दोन ते अडीच लाख तरुण मुलांच्या हाताला काम मिळेल आणि कोकणातलं पर्यटन जे आहे त्याचा विकास होईल आणि कोकणाचा विकास केवळ महाराष्ट्र आणि देशापुरता नाही तर जगाच्या निका नकाशावर पर्यटनामध्ये कोकण पहिल्या नंबरवर जाईल, सिंधुदुर्ग पहिल्या नंबरवर जाईल. हे करण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी आमच्यावर टाकली, ती निश्चितपणे पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो. माझे मित्र महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राणे साहेब हेही आग्रहाने या कार्यक्रमाला आले आणि त्यांनी सांगितलं की विकासामध्ये राजकारण नाही, विकासामध्ये सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. हे सूत्र अतिशय महत्त्वाचं आहे. आपण सगळ्यांनी मिळून ते लक्षात ठेवलं तर आपल्या विकासाची प्रक्रिया अजून गतिशील होईल आणि कोकण समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.